बजरंग बली की जय घोषाने गौडगाव मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव साजरा. हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी, भक्तांनी केले निसार शेख यांचे कौतुक. अक्कलकोट प्रतिनिधी. रामभक्त हनुमान की जय, पवनसुत हनुमान की जय, जय बजरंग बली की जय जय घोषाने गौडगावांची पहाट उजळली. जगप्रसिद्ध असलेल्या प्रसिद्ध मारुती मंदिरात 3 वाजता अभिषेकला प्रारंभ झाला. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात व फटाक्यांच्या आतिषबाजीत सूर्योदयाच्या वेळेस जन्मोत्सव संपन्न झाला. हनुमान जन्मोत्सव निमित्त मारुती मंदिरावर निसार शेख यांनी हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केले. श्री जागृत मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव निमित्त मारुतीस पहाटे 3 वाजता अभिषेकला प्रारंभ झाला. पहाटेपासून मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी पहाटे मारुती रुद्राभिषेक, नवग्रह होम हवन, महाभिषेक व महाआरतीचा विधी पार पडला. यावेळी हजारो भाविक भक्तांनी या पूजेचा लाभ घेतले. जन्मोत्सव निमित्त जागृती मंदिर भक्तांनी सकाळी 6 वाजता मारुतीचा जन्मोत्सव पाळणा कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता मानाची पालखी मिरवणूक विविध वाद्य वृंदासह पार पडली. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घामाच्या धारा अंगावर झेलत भक्तांनी शांततेत दर्शन घेतले. सकाळी 9 वाजता हेलिकॉप्टरने मंदिरावर प्रदक्षिणा घालून गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी राज्यभरातून आलेल्या लाखो भक्तांनी शांततेत श्रींचे दर्शन घेतले. हजारो भक्तांनी हनुमान चालिसा मंत्रपठण करून मंदिर परिसरात भक्तीचा माहोल निर्माण केला. अन्नछत्र मंडळात निसार शेख, नागनाथ दुसा, योगेश कोनापुरे, सचिन सूर्यवंशी, गजानन पवार, दिनेश अग्रवाल यांच्या वतीने महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचे लाभ घेऊन तृप्त झाले. सकाळपासून सुरू झालेली भाविकांची गर्दी रात्रीपर्यंत कायम होती. यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. तसेच सोलापूर ब्लड बँक यांच्याकडून 60 जणांनी रक्तदान केले. यावेळी मंदिर समितीचे सिद्धराम वाघमोडे, प्रकाश मेथे, सिद्धाराम फुलारी, चौडप्पा सोलापुरे, बिरप्पा पुजारी, शांतया स्वामी, परमेश्वर सुतार, प्रकाश सनकळ, भारत ननावरे, श्रीशैल कुंभार, अमसिद्ध कोरे, श्रीमंत सवळतोट, श्रीमंत मेत्रे, मल्लीनाथ मेत्रे, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ शेरीकर, हाजी मलंग माने, विश्वनाथ वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, शरणप्पा बमदे व हनुमान भक्त निसार शेख व त्यांचे परिवार आदींची उपस्थिती होती.
अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर.
जागृती मारुतीचे घेतले दर्शन.
श्री जागृती हनुमान जयंतीनिमित्त हजारो भाविकांनी घेतले जागृती मारुतीचे दर्शन. सकाळपासून मंदिर परिसरात दर्शनासाठी रांगेत लागलेली गर्दी तसेच जागृती हनुमान मंदिरमध्ये भाविकांना महाप्रसाद वाटप, निसार चांद शेख यांच्याकडून महाप्रसाद वाटप तसेच रक्तदान शिबिर हे ठेवण्यात आले होते. गौडगाव येथील जागृती हनुमान मंदिरात दर्शनाला येणाऱ्या भाविक नागरिकांना गौडगाव बुद्रुक आरोग्य दवाखान्याच्या वतीने आज दिवसभर मोफत गोळ्या व औषध वाटप करण्यात आला.
आरोग्य उपकेंद्र गौडगाव बुद्रुक यातर्फे डॉक्टर अश्विन करकडे यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान जयंती निमित्ताने आरोग्य सेवा पुरवण्यात येत आहे आणि भाविकांना किरकोळ उपचार करण्यात येत आहे.
किती लोकांना?
आज हनुमान जयंती निमित्ताने आज भाविकांना एक 100 भाविकांना गोळ्या औषध पुरवण्यात आले. बरोबर आहे?
मी सिद्धाराम नागेशी फुलारी, जागृत मारुती मंदिराचे पुजारी. तर प्रथम मी सर्व सर्व भक्तांचे इथं मी मनापासून त्यांचं स्वागत करतोय. सालाबादाप्रमाणे यंदा ह्या वर्षी सकाळी पहाटे 3:30 वाजता धार्मिक कार्यक्रम सुरू झाले, ज्याच्यामध्ये होम हवन आहे, श्री रुद्रावतार, गजलक्ष्मी पूजा, हा सगळे विधी पार पडले आणि 6 वाजून 25 मिनिटांनी मारुती जन्मोत्सवाचे पाळण्याचा कार्यक्रम झाले आणि त्याच्यानंतर 9 वाजता पालखीचे एक भव्य मिरवणूक सादर झाले आणि त्याच्यानंतर 10, 10:15 वाजता हेलिकॉप्टरने आपल्या जागृत मारुती मंदिरावरती पुष्पवृष्टी करण्यात आली. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे त्या कमिटीतर्फे जे लोक भाविक आहेत त्यांच्यासाठी वाहनतळाची पण सोय केलेली आहे. शिवाय त्यांना राहण्याची आणि महाप्रसादाची सोय करण्यात आली. Thank you, धन्यवाद.
जय श्रीराम. हनुमान जयंती निमित्ताने सर्व भाविकांना शुभेच्छा. माझे नाव निसार शेख आणि माझी जन्मभूमी गौडगाव बुद्रुक असल्या निमित्ताने प्रत्येक वर्षी महाप्रसाद आणि बरेचसे सामाजिक कार्यामध्ये मी भाग घेत असतो. आणि आपण इथं लहानपणापासून या मंदिरात शाळा शिकलेली आहे आणि बरेच गोष्टी आपण गावातून बरेच गोष्टी शिकून पुढं आपण शहरामध्ये गेलेले आणि आपण जन्मभूमीला विसरू शकत नाही, म्हणून आपण या गावाकडचं मनापासून आपण लक्ष दिलेलं आहे आणि आशीर्वादाने बरेच मोठे काम करत राहू. सगळ्यांच्या गावाच्या लोकांनी आम्ही प्रत्येक वर्षी सामाजिक कार्य घेऊ. बस एवढं, नमस्कार. एवढं दोन दिवस बोलतो.
जय श्रीराम. हनुमान जयंती निमित्ताने सर्व भाविकांना शुभेच्छा. आणि माझं नाव निसार शेख आणि माझी जन्मभूमी गौडगाव बुद्रुक आणि या मंदिरात माझे एज्युकेशन झालेले जिल्हा परिषद शाळा नसताना आणि मी इथलं स्थानिक असल्या निमित्ताने माझा एक मनामध्ये एक चांगलं एक देवानी बुद्धी दिली. आता आमचं एक कर्तव्य गावात जन्मभूमी असल्या निमित्ताने आणि या मंदिरात माझी शाळा झालेली आहे एज्युकेशन. आणि आमच्या गावात इथं सुरुवातीला छत आणि काही गोष्टी इथं कमतरता होते, त्या निमित्ताने आम्ही या हनुमान मंदिरामध्ये कम्प्लिटली माझे एज्युकेशन झालेलं, बालपण गेलेलं आहे. त्या आशीर्वादाने आम्ही पुढचे प्रत्येक वर्षी आम्ही महाप्रसाद आणि बरेच सामाजिक कार्य करण्याची इच्छा आहे. जय श्रीराम. आज हनुमान जयंती निमित्ताने सर्व भाविकांना शुभेच्छा.
ಊರ ಸುತ್ತಲೂ 5 ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ, ಮಂದಿರದ ಸುತ್ತಲೂ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ. ಇಂಥ ಒಂದು ಸುಸಮಯದ ಸುಸಂದರ್ಭದ
ಹಾರಿ ಬಂತು ಬಂತು ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ಬಂತು ನೋಡಿ ಭಕ್ತಾದಿಗಳೇ, ಬರ್ತಾ ಇದೆ. ಹಾರಿ ಬಂತು ಬಂತು ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ಬಂತು ನೋಡಿ ಭಕ್ತಾದಿಗಳೇ, ಬರ್ತಾ ಇದೆ.
नमस्कार, मी सिद्धराम वाघमोडे, कोषाध्यक्ष, जागृत मारुती देवस्थान, गौडगाव बुद्रुक. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा या जागृत मारुती देवस्थानमध्ये हनुमानाचा जो जन्मोत्सव आहे तो मोठ्या थाटानं या ठिकाणी साजरा होत आहे. काल या ठिकाणी रात्रीच्या वेळात गावातील मल्लिकार्जुन भजना संघ यांच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम रात्रभर आयोजित करण्यात आला होता. आज पहाटे 3 वाजल्यापासून विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. दरवेळेस ज्या पद्धतीने धार्मिक कार्यक्रम, नवग्रह पूजा, होम हवन पूजा, त्यानंतर गजलक्ष्मी पूजा, रुद्राभिषेक, महारुद्राभिषेक अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेले आहेत. सकाळी 6:30 वाजता या ठिकाणी श्रीचा जागृत मारुती जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. गावातील सुवासिनीच्या हस्ते त्यांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो की पाळणा कार्यक्रम जन्मोत्सव म्हणून या ठिकाणी साजरा झाला. त्यानंतर सकाळी 9:30 वाजता आमच्याच गावातील एक हनुमान भक्त निसार चांद शेख यांच्या आयोजनातून ही हेलिकॉप्टरच्या सहाय्याने संपूर्ण मंदिरावर आणि गावावर हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. गुलाब पुष्पांचा वर्षाव या ठिकाणी मंदिरावर करण्यात आला. अतिशय नयनरम्य अशा पद्धतीचा तो सोहळा सर्वांनी अनुभवला. त्यानंतर वर्षातून एकदा ही स्त्रीची पालखी बाहेर निघत असते. तशा पद्धतीनं आज स्त्रीची पालखी जी आहे, मानाची पालखी, ती आज 8:30 वाजता बाहेर पडले आणि ह्या संपूर्ण गावाला विविध वाद्यवृंदासह ती त्याची प्रदक्षिणा झाली. अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये या पालखीचं या ठिकाणी गावातून स्वागत झालं आणि दरवर्षी एकदाच ही पालखी बाहेर येत असते. त्यानंतर दिवसभर महाप्रसादाचा जो आयोजन आहे ते आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अत्यंत भाविक लोक तृप्त झालेले आहेत. आमचा अंदाज होता की एक 25-1 हजार या ठिकाणी भाविक येतील, पण तसा जो आमचा अंदाज चुकलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातून भक्तांची आपण बघू शकतो या ठिकाणी भरपूर अशी गर्दी झालेली आहे. जवळजवळ 50,000 भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे असा आमचा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि या भक्तांच्या सोयी सुविधेसाठी अतिशय व्यवस्थित सुविधा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी लाईट गेलेले आहे, परंतु जनरेटरच्या सहाय्याने आम्ही या ठिकाणी जी विद्युत सुविधा केलेली आहे, पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, दर्शन रांगाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या कामी आम्हाला डिपार्टमेंटचं सुद्धा अत्यंत सहकार्य लाभलं. आज 12 पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित आहेत. मग महाप्रसाद जवळजवळ पहाटे सकाळी 6 वाजल्यापासून या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि रात्री 8 वाजेपर्यंत हे महाप्रसाद चालू राहणार आहे. सांगायचं म्हणजे जे आचार्य आम्ही लावलेलो आहोत ते सुद्धा कंटाळलेले आहेत की इतकं म्हणजे सारखा त्यांना वाढवावं लागत आहे अन्नदान. म्हणजे या पद्धतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं दर्शन घेऊन भाविक लोक प्रसन्न झालेले आहेत. आणि उद्या जो आहे रविवार, उद्या रविवारचा दिवस असल्याने दुपारच्या वेळेस गावातील जुन्या पद्धतीनं गिगी पदा म्हणतो आपण त्याला कन्नडमध्ये, ते हरदेशी नागेशी सवाल जवाबाचा कार्यक्रम या आलमेल आणि गुलबर्गा येथील कलाकाराच्या वतीने गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता परिसरातील जे मल्ल आहेत त्यांना एक कुस्तीला प्रोत्साहन मिळावं म्हणून की 4 वाजता जंगी कुस्त्याचं आयोजन केलेलं आहे, त्या कुस्त्या सुद्धा होणार आहे. आणि उद्या रात्री 8 वाजता एक विशेष कार्यक्रम म्हणजे की शोभेचं दारूकाम या ठिकाणी केलं जाणार आहे. म्हणजे विद्युत रोषणाई मध्य कार्यक्रम, नयनरम अशा पद्धतीचा विद्युत रोषणाईचा कार्यक्रम, शोभेचं दारूकाम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं हे 3 दिवस जे आहेत या हनुमान जन्मोत्सवामुळे ही भरगच्च अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आणि आमचे रक्तदान शिबिर सुद्धा सोलापूर ब्लड बँकेकडून या ठिकाणी चालू आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचं सहकार्य लाभलेलं आहे की भक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा पद्धतीने देता येईल या पद्धतीने आमची कमिटी लक्ष देत आहे. धन्यवाद. मी सिद्धाराम नागेशी फुलारी, जागृत मारुती मंदिरचे पुजारी. तर प्रथम मी सर्व भक्तांचे इथं मी मनापासून त्यांचं स्वागत करतोय. सालाबादाप्रमाणे यंदा ह्या वर्षी सकाळी पहाटे 3:30 वाजता धार्मिक कार्यक्रम सुरू झाले, ज्याच्यामध्ये होम हवन आहे, श्री रुद्रावतार, गजलक्ष्मी पूजा हा सगळे विधी पार पडले. आणि 6 वाजून 25 मिनिटांनी मारुती जन्मोत्सवाचे पाळण्याचा कार्यक्रम झाले. आणि त्याच्यानंतर 9 वाजता पालखीचे एक भव्य मिरवणूक सादर झाले आणि त्याच्यानंतर 10, 10:15 वाजता हेलिकॉप्टरने आपल्या जागृत मारुती मंदिरावरती पुष्पवृष्टी करण्यात आली. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे त्या कमिटीतर्फे जे लोक भाविक आहेत त्यांच्यासाठी वाहनतळाची पण सोय केलेली आहे. शिवाय त्यांना राहण्याची आणि महाप्रसादाची सोय करण्यात आली. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी सौ Rajshree Arvind Gagare, MD Magnaplast Technologies India Private Limited, founder Samarth महिला बहुउद्देशीय संस्था. आज मी अक्कलकोट पासून 12 किलोमीटर असलेल्या हनुमान जयंती निमित्त गौडगावच्या जागृत मारुती मंदिर इथे दर्शनासाठी आले. अतिशय जागृत असं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे आणि दगडी बांधकाम आपल्याला जे दिसतंय पुरातन पद्धतीचं हे मंदिर आता सुशोभीकरण केलेलं आहे. इथे अन्नदानाची सेवा देखील असते. गेल्या जवळपास 3-4 वर्षापासून मी इथं नित्यनियमाने दर्शनासाठी येत असते. नवसाला पावणारा मारुती अशी देखील या मंदिराची ख्याती आहे आणि खरंच इथं आल्यानंतर प्रचंड पॉझिटिव्हिटी जाणवते. 7 चिरंजीवांपैकी एक असलेले हनुमंत मारुतीरायांचा आज हनुमान जन्मोत्सव आहे. चैत्र पौर्णिमेला हा हनुमान जन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर, कर्नाटक आणि बऱ्याच राज्यांमध्ये साजरा केला जातो. आणि आज इथं प्रचंड गर्दी आहे. आरोग्य शिबिर वेगवेगळं ठेवलेलं आहे. देवस्थानच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी अन्नप्रसादाची, महाप्रसादाची सोय देखील केलेली आहे. आणि खरंच खूप जबरदस्त वाटतं इथं दर्शन घेतल्यानंतर. सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते, आपणही नक्कीच गौडगावच्या जागृत मारुती मंदिरला भेट देण्यासाठी या. धन्यवाद. थांबा, परत घ्या. माशी आली.
ನಿಮಗೆ ಊಟ ಮಾಡೋ ಪೂಜೆ, ದರ್ಶನ ಮಾಡೋ ಪೂಜೆ ಬಹಳ ಏ ಯಾಕೆ ವಾದ್ಯ ಉಳಿದವ ಆ ಕಡೆ ಬಂದು ತೆರೆದ ಆ ಕಡೆ ಉಳಿದವ ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿ, ನಮ್ರ ವಿನಂತಿ. ನಾಲ್ಕು ಜಿಲ್ಲೆಗಳ ಮಂದಿ, ನಾಲ್ಕು ಜಿಲ್ಲೆಗಳ ಭಕ್ತರನ್ನ ಗೌಡಗಾಂವಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಜಾಗೃತ ಮಾರುತಿಯ ದರ್ಶನ ಸಲುವಾಗಿ ನಾಲ್ಕು ರಾಜ್ಯದ ಎಲ್ಲಿ.